नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बुलंदावाज सेकंड फ्लोर इसके पीछे जो क्वाटरिश काय सांगायला आनंद अशा गोष्टीत आहे की आता ह्या ज्या गाड्या नवीन आलेल्या आहेत आपल्याकडं बीएस सिक्स मधून त्याच्यामुळे आपल्याकडं प्रदूषण कमी होईल आणि इंधन कमी लागेल आणि वेळेवर जाता येईल या गाड्याचे खास वैशिष्ट्य काय आहे बीएस सिक्स मधून ना ले ले आणि टेक्निक पण टेक्निक पण नवीन नवीन पद्धतीचे पहिले जे जुनी इक्विपमेंट होते त्याच्यामध्ये अजून सुधारणा झालेली आणि कामामध्ये एकदम सुलभता येणार काय आवाहन करणार आव्हान म्हणजे असं आम्ही आग विजवायला आहेत म्हणून तुम्ही पुणे आग लावित नाही पण आग लाग लागण्यापेक्षा विजवण्यापेक्षा आग नये याची काळजी घेतली महत्वाची कारण एक त्याच्यामध्ये नुकसान होत जीवितहानी होती तेवढं त्यांनी सांभाळायला पाहिजे आपलं नाव सर माझं नाव अशोक खंडेकर प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी काय सांगाल आज अग्निशामक विभागाला गाड्या देण्यात आल्या किती गाड्या देण्यात आल्या आणि काय सांगाल याबद्दल छत्रपती संभाजी मानवीय श्री जी श्रीकांत साहेब प्रशासकांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो कारण दोन हजार आठ किंवा नऊ आठ नऊला फक्त आमच्याकडे फक्त आठच वाहन होते पूर्ण समाज संभाजीनगरसाठी तर मान्य जी श्रीकांत साहेब यांनी आता आम्हाला कमीत कमी पंधरा ते सोळा वाहने मंजूर केलेले आणि आज त्या आज त्यांच्या हाताने शुभाचे उद्घाटन झालं त्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत आणि छत्रपती समाजनगर एवढा मोठा व्याप झाला लोकसंख्येच्या मा बाबतीत त्या मानानं आमच्याकडे फक्त पाच स्टेशन आहे तरी आज साहेबांनी त्यांनी सांगितलं की आज एमर्जन्सीमध्ये आपल्या चार स्टेशन तयार करू एक पडेगाव त्याच्यानंतर शिवाजीनगर आणि हरसूल आणि दुसरं पडेगाव आणि काय हरसूल पडेगाव शिवाजीनगर आणि सांगेकडे असे चार स्टेशन आपण तयार करून दिले त्याचं वर्कआउट तयार करण्यात आले त्यानुसार त्या साहेबाचं परत हार्दिक अभिनंदन आणि पुढील शुभेच्छा सर्वांना आम्ही देऊ इच्छितो आणि त्या मनानं आज आम्हाला एक खुशखबरी म्हणून आलं वाहन साहेब सहा उद्घाटन झालं त्या मनानं आम्हाचा आनंदसुद्धा व्यक्त करतो काही आले तर पूर्वीपेक्षा अध्यावत आहेत त्याचा आणि काय काय सुविधा आहे सर या वाहन आता पहिले जे वाहन होते आता जसं आता काय आता जसं पाहिलं दोन हजार दहामध्ये जसे आपले मोबाईल होते आणि दोन हजार वीस पंचवीस जसे मॉडिफिकेशन झाले चांगले वाहन चांग तसे मोबाईल तसे जुने तसेच आता वाहन प्रत्याधुनिक आणि अत्याधुनिक आहे त्याच्यात काही त्याच्या सेवा त्याचे लिफ्टिंग जप्सिंग सीट त्याचे ॲक्सिडेंट झाल्यानंतर जप्सिंग सीट किंवा गाडी कशी आपण अशी वर ऊर चालता येईल इक्विपमेंट आणि त्याच्यानंतर काही लाईट्स वगैरे रात्री किंवा त्याच्या कॅमेरा पाण्याचा कॅमेरा किंवा छोटे मोठे असे ड्रोन असे वेगवेगळे भरपूर साहित्य आता नवीन अत्याधुनिक आलेलं आहे तर दुसरी आपल्या शहरामध्ये अशी समस्या आहे काही ठिकाणी जे ते या गाड्या जात नाहीत याची काही व्यवस्था करण्यात आलेली आहे आता आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला छोटी म जे गाडी असते गुरखा जे जीपसारखी तशी पाहिजे होती पण आता आता अँबुलन्ससाठी म्हणजे दोन्ही त्याच्यात एक तर व्ही आय पी क बंदोबस्त होते त्याच्यात छोट्या गलीबोळीसुद्धा त्याला आपण टाकण्याचा प्रयत्न करू पण लोकसंख्या अशी आहे कुठे कुठं त्यांनी दरवाजा आणि उंबरठा एकच केला तर त्यांना आपण काय करू शकत नाही अच्छा काही वाहने इथं जे आणीबाणी स्थितीत वापरली जाणारी वाहने याचे काय वैशिष्ट्य सर या वाहनांचं आणीबाणी म्हणजे इमर्जन्सीमध्ये आमच्याकडे बघा कुठलंही जर असलं आणीबाणीमध्ये अग्निशामन आणि आणीबाणी सेवा किंवा पूरग्रस्त किंवा ॲक्सिडेंट किंवा एखादा पक्षी जरी अडकला जर तुम्ही लोकांनी फोन केला इथे तर पक्षी अडकत तरी आम्हाला तिथं इमर्जन्सी झाली का की शेवटी तो जीव आहे छोटा राव मोठा राव तिथं आम्हाला जाणं फार आवश्यक आहे किंवा पाण्यात एखादं माणसं अडकले आता उद्या सिलोडमध्ये वीस ते पंचवीस लोक अडकले होते पाण्यात तिथंसुद्धा आमच्या लोकांनी रेस्क्यू केलं पैठणच्या नाथसागर सागरामुळे रात्री तीन वाजता आमच्या लोकांनी पैठण तिथून काढले गावातून लोक नाथसागर मंदिरातून तिथून सुद्धा भरपूर रेस्क्यू केला आपल्या लोकांनी असे भरपूर काही सांगते असे किसी सर किती लोकसंख्या मागे किती एक वाहन किती कमीत कमी एक लाख लोकसंख्या मागे एक फायर स्टेशन पाहिजे आपल्याला त्या फायर स्टेशन समोर सोबतीला एक रेस्क्यू आणि एक साधी गाडी त्याच्यासोबत चार कर्मचारी आणि दोन व वा, दोन वाहन चालक सकाळची शिफ्ट आता आपल्याकडे चार चार तासाची शिफ्ट नाही आठ अठरी चोवीस तर आम्ही काय केलं चार चार तास ओव्हर टाईम म्हणजे जास्त ड्युटी आठ तास ओरिजिनल मिळा आणि चार तास ए ओव्हर टाईम म्हणजे असे बारा बाराचे दोन शिफ्ट केलेले त्याच्यामुळं कर्मचारी अपुरे आता आता सुद्धा शंभर जागा निघतील आता बहु किंवा काय निघतील त्यात आणि वेळ थोडा वेळ लागेल आणि वाहन चालक तर आता पंधरा सोळा लोकांचं काय झालं त्यांना ऑर्डर वगैरे वर्कआउट दे नवीन वाहन आले अत्याधुनिक निक आहेत तर सगळे ट्रेनिंग वगैरे सब आहे नाही सर साहेबांना बोलू आम्ही आता काही लोक आता ट्रेनिंग जातील आता ते ते चारी आता काय आमची काय काय लोक आता चाळीसपर्यंत गेले चाळीस पन्नासपर्यंत आता यंग जनरेशन आहे त्यांना आपण पाठवू उद्या ते भविष्याचे आता चांगले होतील ते उद्या आम्ही लोकांना ट्रेनिंग घेऊन काय फायदा होईल तर त्यांना वीस पंचवीस वर्ष त्यांना ट्रेनिंग देऊ ना पुढील काळात त्यांना अत्याधुनिक माहिती होईल संभाजीनगरच्या लोकांना आपण जे दक्षता घेण्यासाठी हो काय आवाहन करण्याचं दक्षता घेण्यासाठी एकच सांगू जेव्हा आमची सायरण वाजते गाडी किंवा एमर कोणाचं घर जवळला मागत आहे ते रिक्षावाले टू व्हीलरवाले किंवा फोर व्हीलरवाले सारण वाजल्या कमीत कमी साईड द्यायला पाहिजे ॲम्ब्युलन्स आणि फायरब्रिड त्यांना आम्ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो सायरण वाजून लोकांना टू व्हीलरवाल्या साईड देत नाही रिक्षावाले साईड देत नाही ही आजकालचीच मोबाईल नेहमीचीच आहे हे आम्ही आमच्याकडे स्लीप असताना वेळ असते बरोबर आहे तर आम्हाला समजा इथून गुलमणी जायचं उदाहरण सायरन जरवळ आम्ही पाच मिनिटात होतो तिथं आम्हाला दहा मिनटं म्हणतात सर आगीचे प्रकार वगैरे होऊ नयेत यासाठी आपण नागरिकांना काय सांगाल नागरिकांना आम्ही महाविद्यालय आणि शाळेमध्ये डेमोटेशन भरपूर ठिकाण दिलं आणि पहिल्यासारखे आता कॉलची संख्यासुद्धा फार कमी झालेली आणि कारण आज सुजाव नागरिक झालेली जागरूकता झाली आणि मोबाईलमध्ये भरपूर लोकांना डेमोटेशनसुद्धा पाहिले काही शाळेवाले इथं आले काही आम्ही स्वतः कुठ कुठल्या कॉलेजमध्ये जातो एस आर पी कॅलमध्ये जातो किंवा मिलिट्री कॅम्पला जातो सगळीकडे जिथे बोलावलं तिथं महाविद्यालय त्या ठिकाणी आम्ही जातो आणि डेमोटेशन त्यांना प्रात्यक्षिक देतो श्री विजय राठोड डिप्युटी अग्निशामन अधिकारी छत्रपती संभाजीनगर या आमचे खांडेकर चीफ फायर ऑफिसर श्री कदम सर कदम कुम कदम आणि हे हरचंद पवार श्री कोले नू घुगे वाहनचालक घुगे नागरे आणि वाहनचालक शंकरगुरू आणि इकडे सानद साहेब आणि योगुगे वाहनचालक रेस्क्यू आणि एक साधी गाडी त्याच्यासोबत चार कर्मचारी आणि दोन दोन वाहन चालले सकाळची शिफ्ट आता आपल्याकडे चार चार तास म्हणजे नाही ड्युटी आठ तास ओरिजिनल आणि चार तास म्हणजे असे बारा बाराचे दोन शिफ्ट केलेले आहेत त्याच्यामुळे कर्मचारी पुढे आता फायरमोड सुद्धा शंभर जागा निघतील आता बहु केव्हा काय निघतील थोडा वेळ लागेल आणि वाहन चालत पंधरा सोळा लोकांचे काही झाले त्यांना ऑर्डर वगैरे वर्कआउट देतील ते नाही आता काही लोक का आता ट्रेनिंग लो जातील आता काय काय लोक आता चाळीस पर्यंत चाळीस पन्नास पर्यंत जनरेशन होतील उद्या आम्ही लोकांना ट्रेनिंग घेऊन काय फायदा होईल त्यांना वीस पंचवीस वर त्यांना ट्रेनिंग देऊ ना पुढील गावात त्यांना माहिती होईल भागीगाराच्या लोकांना आपण जे दक्षता घेण्यासाठी काय आवाहन करणार दक्षता घेण्यासाठी एकच सांगू जेव्हा आमचे सारे वाजते घर किंवा एवढ्या कोणाचं घर जवायला मग ते रिक्षावाले टू व्हीलर वाले किंवा फोर व्हीलर वाले सार कमीत कमी साईड द्यायला पाहिजे अँब्युलन्स आणि फायर व्हीलर हे त्यांना आम्ही नम्रतेच्या आणि कळकळीची विनंती करतो सारे वाजून लोक टू व्हीलर वाला साईड देत नाही रिक्षावाला वाले साईड देत नाही हे आजकालची माझा नेहमीचीच आहे पण हे आम्ही आमच्याकडे स्लीप असताना वेळ असते बरोबर आहे तर आम्हाला समजा इथून कुलमडी द्यायचं उदाहरत साहेरन जरो आम्ही पाच मिनिटात होतो तिथे आम्हाला दहा मिनिट म्हणतात मग प्रत्यकातून शरीरामध्ये एवढा वेळ उशीर तस का झाला तर त्यांना आम्ही तर ट्रॉफिक घ्याय असं आहे तसं आहे कारण की इथे नोंद विभव नोंद होते नाही वेळेची तर आधीचे प्रकार वगैरे होऊ नाही द्यासाठी आपण नागरिकांना काय सांगाल नागरिकांना आम्ही महाविद्यालय आणि शाळेमध्ये मोठेश्या भरपूर ठिकाण दिलेलं आणि पहिल्यासारखे आता कॉलची संख्या सुद्धा फार कमी झालेली आहे कारण आज सुझाव नागरिक झालेले जागरूकता झाली आणि मोबाईलमध्ये भरपूर लोकांना डेमोटेशन सुद्धा पाहिले काही शाळेवाले इथं आले काही आम्ही स्वतः कुठकुठल्या एसआरपी कॅम्प जातो किंवा मिलिट्री कॅम्पला जातो सगळीकडे जिथे बोलावले तिथे महाविद्यालय त्या ठिकाणी आम्ही जातो आणि डेमोटेशन त्यांना प्रतिक्षित डिप्युटी अग्निशमन अधिकारी छत्रपती संभाजीनगर हे आमचे खांडेकर ऑफिसर श्री कदम साहेब कदम कुठे कदम आणि हे हरचंद पवार श्री कोले नंदू भुगे वान चालक नागरे आणि वानचालक शंकर दुधे आणि इकडे आणि योगे दुधे वाहनचा सध्या न्यायचे आता आम्ही सात वाजता सुटून देऊ धन्यवाद तुम्ही लोकांचे आभार